Hello friends, welcome to my YouTube channel KM Gurukulam. आजच्या व्हिडिओ लेसनमध्ये आपण टेन्सविषयी माहिती पाहणार आहोत. सामान्यतः टेन्सचे तीन प्रकार पडतात: वर्तमानकाळ, भूतकाळ, भविष्यकाळ. हे तर सर्वांना माहितीच आहे. प्रत्येक प्रकाराचे पुढे चार उपप्रकार पडतात. ते कोणते ते ह्या व्हिडिओमध्ये आपण पाहूया. प्रेझेंट टेन्सचे चार प्रकार पडतात. सिम्पल प्रेझेंट टेन्स, साधा वर्तमान काळ. प्रेझेंट कंटिन्युअस टेन्स, चालू वर्तमान काळ. प्रेझेंट परफेक्ट टेन्स, पूर्ण वर्तमान काळ. प्रेझेंट परफेक्ट कंटिन्युअस टेन्स, चालू पूर्ण वर्तमान काळ. सेम ह्याचप्रमाणे पास्ट टेन्स म्हणजे भूतकाळाचेही चार प्रकार पडतात. सिम्पल पास्ट टेन्स, साधा भूतकाळ. पास्ट कंटिन्युअस टेन्स, चालू भूतकाळ. पास्ट परफेक्ट टेन्स, पूर्ण भूतकाळ. पास्ट परफेक्ट कंटिन्युअस टेन्स, चालू पूर्ण भूतकाळ. आता पाहूयात फ्युचर टेन्स. ह्याच पद्धतीने फ्युचर टेन्सचेही चार प्रकार पडतात. सिम्पल फ्युचर टेन्स म्हणजे साधा भविष्यकाळ. फ्युचर कंटिन्युअस टेन्स म्हणजे चालू भविष्यकाळ. फ्युचर परफेक्ट टेन्स म्हणजे पूर्ण भविष्यकाळ आणि फ्युचर परफेक्ट कंटिन्युअस टेन्स म्हणजे चालू पूर्ण भविष्यकाळ. आता पाहूयात present continuous tense. Present continuous tense यामध्ये ती क्रिया चालू आहे. याचं सेंटेन्स स्ट्रक्चर कसं राहणार आहे? यामध्ये आपल्याला ॲम is R वापरायचं आहे आणि जे मूळ क्रियापद आहे त्याला ING लावायचं आहे, म्हणजेच V4 वापरायचं आहे. I am doing, negative I am not doing आणि प्रश्न am I doing. Next, she is speaking, she is not speaking. She is speaking, ती बोलत आहे. She is not speaking, ती बोलत नाही. प्रश्न, is she speaking, ती बोलत आहे का? आणखी काही उदाहरणं पाहूया. He is visiting, he is visiting. You are going to office. You are watching movie. She is studying. आता आपण पाहूयात present perfect tense. Present perfect tense यामध्ये have has वापरायचं आहे कर्त्यानुसार आणि V3 वापरायचं आहे. ही, शी, इटसाठी हॅज वापरायचं आहे आणि I, you, we, देसाठी have वापरायचं आहे. I have done, मी केलेलं आहे. I have not done, negative I have not done, मी केलेलं नाही. आणि प्रश्न, have I done, मी केलेलं आहे का? She has spoken, he, she, इटसाठी has वापरायचं आहे. She has spoken, ती बोललेली आहे. आणि negative she has not spoken, ती प्रश्न, हॅज she spoken, ती बोललेली आहे का? आणखी काही उदाहरणं पाहूयात. You have watched movie, Tu cinema पाहिलेला आहे. She has studied, she has studied, तिने अभ्यास केलेला आहे.
आता पाहूयात प्रेझेंट परफेक्ट कंटिन्युअस टेन्स. यामध्ये ती क्रिया किती वेळासाठी चालू आहे हे मेन्शन होणार आहे. या टेन्समध्ये फॉर आणि सिन्सचा मोस्टली वापर केला जातो. I have been working since morning. मी सकाळपासून काम करत आहे. He has been working for 2 hours. तो 2 तासापासून काम करत आहे. She has been studying since morning. ती सकाळपासून अभ्यास करत आहे. You have been watching TV for 1 an hour. तू एक तासापासून TV पाहत आहे. आता पाहूयात पास्ट टेन्स. पास्ट टेन्समध्ये सिम्पल पास्ट टेन्स पाहूयात. तर इथे आपण सिम्पल पास्टमध्ये V2 वापरतो. डू हे V1 आहे, डीड हे V2 आणि डन हे V3 आहे. तर सिम्पल पास्टचे वाक्य करताना आपल्याला V2 वापरायचं आहे. I did, मी केलं. शी स्पोक, ती बोलली. He visited, त्याने व्हिजिट दिली किंवा त्याने भेट दिली. He visited, त्याने भेट ही he visited, त्याने भेट दिली. You watched movie, Tu movie पाहिली किंवा तू सिनेमा पाहिला. She studied, तिने अभ्यास केला. आता पाहूयात पास्ट कंटिन्युअस. यामध्ये कसं सेंटेन्स स्ट्रक्चर असणार आहे? वॉज आणि मेन वर्ब फॉर्मला आपल्याला ING लावायचं आहे, म्हणजे V4 वापरायचं आहे. ती क्रिया पास्टमध्ये चालू होती हे सांगण्यासाठी आपण हा टेन्स वापरतो. I was doing, मी करत होते. She was speaking, ती बोलत होती. He was visiting, तो भेट देत होता. You were watching, तुम्ही पाहत होते. आता पाहूयात पास्ट परफेक्ट टेन्स. ही क्रिया भूतकाळामध्ये पूर्ण झालेली आहे. इथे हॅड आणि V3 वापरायचं आहे, म्हणजेच मूळ क्रियापदाचं तिसरं रूप. I had done, मी केलेलं होतं. She had spoken, ती बोललेली होती, म्हणजे भूतकाळामध्ये ही क्रिया पूर्ण झालेली होती. He had visited, he had visited, त्याने भेट दिलेली होती. You had watched, तू पाहिलेलं होतं. She had studied, तिने अभ्यास केलेला होता. नेक्स्ट पाहूयात पास्ट परफेक्ट कंटिन्युअस टेन्स. यामध्ये पास्टमध्ये ती क्रिया किती वेळ चालू होती हे आपल्याला सांगायचं आहे. I had been working since last month. मी मागच्या महिन्यापासून काम करत होते.
You had been watching TV since yesterday. तू कालपासून TV पाहत होता. आता पाहूयात फ्युचर टेन्स. सिम्पल फ्युचर टेन्समध्ये आपण विल आणि V1 वापरणार आहोत. I will do, मी करेल किंवा करणार. She will speak, ती बोलेन किंवा बोलणार. He will visit, तो भेट देईल किंवा देणार. You will watch, तुम्ही पाहणार. She will study, ती अभ्यास करणार. आता पाहूयात फ्युचर कंटिन्युअस टेन्स. या टेन्समध्ये ती क्रिया भविष्यामध्ये चालू असणार आहे हे तुम्हाला सांगायचं आहे. I will be doing, मी हे करत असेल. I will be doing. She will be speaking, ती बोलत असेल. He will be visiting. He will be visiting. She will be speaking, ती बोलत असेल. He will be visiting, तो भेट देत असेल. You will be watching, तू पाहत असशील किंवा तुम्ही पाहत असाल. She will be studying, ती अभ्यास करत असेल. आता पाहूयात फ्युचर परफेक्ट कंटिन्युअस टेन्स. चालू पूर्ण भविष्यकाळ. Future perfect continuous tense. I will have been working since morning. या टेन्समध्ये देखील तुम्ही भविष्यामध्ये एखादं काम किती वेळासाठी करत असणार आहात हे सांगायचं आहे. I will have been working since morning. मी सकाळपासून काम करत असेल. He will have been reading for 2 hours. तो 2 तास वाचत असेल. I will not have been going to school for 2 days. मी 2 दिवस शाळेत जात नसेल. तर अशा प्रकारे आजच्या व्हिडिओ लेसनमध्ये आपण जे टेन्सचे 3 प्रकार आहे आणि पुढे त्याचे जे उपप्रकार पडतात त्याची थोडक्यात माहिती घेतली आहे. व्हिडिओ जर आवडला तर लाईक आणि शेअर करा आणि चॅनललाही नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.